नमस्कार, मी गजाननआवळकर, वाठार गा गाव गावचा रहिवासी असून मी सध्या गेली त्रेचाळीस वर्ष मा <clears throat> माननीय काकीसाहेब, कैलासवासी काकीसाहेब आणि <clears throat> माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांचा मी सध्या पी ए गेली त्रेचाळीस वर्षापासून आहे. आज एक चार पाच दिवसापूर्वी माझ्यावर जे पत्रकार परिषद होऊन दोन ठिकाणी मतदान केलं, मी, माझे मिसेस आणि माझा बंधू ह्यांच्या यांनी कराड आणि वाठार या दोन्ही ठिकाणी मतदान केलेल्याचा आरोप केला. मुळात तो सगळा धंदा खो खोटा आणि चुकीचा, त्याचं मी खंडन करतो. आज मी माझं कराडमधलं मतदान कॅन्सल करण्यासंबंधी चौदा दहा दोन हजार चोवीस रोजी रितसर निवडणूक निर्णय अधिकारी कराड यांच्याकडे अर्ज दिलेला होता. त्यावर मला इलेक्शन कमिशनमार्फत प त्यांच्याकडून पत्र आलं होतं, सुनावणीसाठी पत्र आलं. सुनावणीला मी इथं नसल्यामुळं माझ्या धाकट्या बंधूंना पाठवलं, परंतु जे महेश जाधव जे आहेत त्यांनी माझ्या विरोधात तक्रार केलेली होती, तेच मुळात त्या तक्रार सुनावणीला आले नाहीत. त्यामुळं त्यांनी वाठारच्या मतदानावर तक्रार ऑब्जेक्शन घेतलं होतं, ते न आल्यामुळं वाठारचंही माझं राहिलं आणि कराडचंही राहिलं.
हम्म, हम्म.
आता हा माझा दोष नाही, हा दोष पूर्णपणे प्रशासनाचा आहे. तो तुम्ही प्रशासनाला आता विचारून बघा तुम्ही. मला मुळात मी चौदा इलेक्शन लढलेलो माणूस आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे काकी साहेबांचं हे केलं, हां, कसं
जो तुमच्यावर आरोप झालाय त्या संदर्भात तुमची भूमिका काय असेल? तुमच्यावर आरोप जो झालेला आहे मतदान केल्याचा.
त्यांना मी एक सांगितले, आठ दिवसात त्यांनी माझं मतदान झाल्यानंतर सिद्ध करावं, अन्यथा मी कायदेशीर कारवाई करणार.
तुमच्या या आरोप प्रत्यारोपाच्या फैरीमध्ये पृथ्वीराज चव्हाणांच्या घरापर्यंत हे प्रकरण गेलेलं आहे. तुम्ही एवढी वर्ष एकनिष्ठ त्यांचे अ, त- स्वीय सहाय्यक आहात, याबद्दल तुम्ही काय सांगाल, कसं पाहता याच्यामध्ये?
मला समजलं नाही.
म्हणजे हे जे आता आरोप प्रत्यारोपाचे जे आता सुरू आहे भाजप काँग्रेसचे जे काय तुमच्या दोन्ही पक्षामध्ये, ते आता पृथ्वीराज चव्हाणांच्या घरापर्यंत पोहोचलंय.
हां,
एक स्वीय सहाय्यक म्हणून तुम्ही कसं पाहता त्याकडे?
बरोबर आहे. एक स्वीय सहाय्यक म्हणून सांगा, मी मा माझ्यामुळं मी कुठल्याही प्रकारचा गुन्हा केलेला नाही, चुकीचं केलेलं नाही. आणि मी रितसर निवडणूक कराडमधील मतदान कमी करण्यासंबंधी मी प रितसर अर्ज दिलेला होता. त्यामुळे मी मी फक्त फॉलोअप फॉलोअप न घेतल्यामुळं, मला इथं उपलब्ध नसल्यामुळं मी माझ्या धाकट्या बंधूला पाठवलं होतं, हे केलं होतं. त्यात ज्या ऑब्जेक्शन घेणाऱ्यानेच योग्य पुरावा न दिल्यामुळं तर मा माझं कराडचं बाजूलाच राहिलं आणि माझं वाठारचं तसं राहिलं. त्यामुळं मा त्याला मी मी दोषी आहे असं कसं म्हणता तुम्ही?
ठीक.
पत्रकार बंधूंनो, माझं नाव इंद्रजित पंजाबराव चव्हाण. माझा जन्म पंधरा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी दोनशे त्रेचाळीस डी पाटण कॉलनी, शनिवार पेठ, कराड, जे सध्याचं पृथ्वीराज चव्हाणांचं निवासस्थान आहे, येथे झाला. आम्ही एकत्र कुटुंबात वाढलो. मी माझं पहिलं मत मताची नोंदणी या पत्त्यावरती झाली आणि माझं पहिलं मतदान मी शाळा क्रमांक तीनमध्ये अठरा वर्षाचं झाल्यानंतर मतदान केलेलं आहे. त्यानंतर मी कालांतरानं माझं स्वतःची एक फ्लॅट घेतला, आयात स्मृती पवारनगर शिवाजी स्टेडियमच्या शेजारी. तिथे मी स्थलांतरित झालो. कालांतराने माझं लग्न झालं. मी, पत्नी, मातोश्री आणि वडील. वडील येऊन जाऊन असायचे, शेतीला वगैरे बाहेर असायचे. तिथं माझं मताची नोंदणी झाली. पाटण कॉलनी शनिवारपेठ कराडमधून माझं मत कमी झालं आणि इथं नोंद झाली मताची. इथे मी एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दहापर्यंत माझं वास्तव्य या पत्त्यावरती होतं. माझं मतदान देखील इथं होतं. तदनंतर मी मलकापूर आगाशिवनगर येथे घर बांधलं स्वतःचं. तिथं दोन हजार दहा ते आत्ता सध्यापर्यंत माझा तो परमनंट रेसिडेन्स आहे. सध्या मी तिथेच राहतो. तोच माझा आरोप आहे की दो पाटण कॉलनी शनिवारपेठ कराडमधून माझं नाव मतदार यादीतून वगळण्यात आलं आणि आयात स्मृती पवारनगर शिवाजी स्टेडियम शेजारी इथे नोंदवलं गेलं. त्याच पद्धतीने नंतर पवारनगर कराडनंतर मी मलकापूरला जेव्हा शिफ्ट झालो त्यावेळी माझं नाव मतदार यादीतून पवारनगरच्या या कराडच्या यादीतून वगळणं अपेक्षित होतं, ते झालं नाही. सगळा ड्यू डिलिजन्स केलेला होता, अर्ज देखील दिलेला होता. पण माझा आरोप तोच आहे की इलेक्शन कमिशन किंवा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या चुकीमुळं हे काम असं अर्धवट राहिलेलं आहे. त्यामुळं माझं नाव दोन ठिकाणी तीन ठिकाणी दिसते. आणि सध्या मी मलकापूर आगाशिवनगर येथेच राह राहतोय. मी मतदान जिथं मी होतो तिथंच त्या त्या वेळेला मतदान केलेलं आहे. मी कधीही दोन ठिकाणी मतदान केलेलं नाही. माझे वडील स्वातंत्र्य सैनिक होते, मी स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा आहे. त्याची जाणीव ठेवून मी कायम राहिलेलो आहे. असं दुबार मतदान करून मी कधीही कायद्याचं उल्लंघन केलेलं नाही. दुसरी गोष्ट, पृथ्वीराज चव्हाणांचं नाव मोठं आहे, आम्ही त्यांचे कुटुंबीय आहोत. आमचं नाव, बाबांचं नाव घेतलं की देशभर बातमी जाते, मोठी चर्चा होते. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी देखील त्याचा उल्लेख केला.
हे नाव उधळून त्याच्या पाठीमागं आपलं काही काळं बेरं दडवायचा प्रयत्न आहे का भाजपच्या लोकांचा, हा एक माझा सवाल आहे त्यांना. याच्या पलीकडं मी बऱ्यापैकी समर्पक आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे. मी जे काय सांगितलं त्या त्या रहिवाशाचे माझे पुरावे सुद्धा आहेत माझ्याकडं, सर्व ठिकाणचे माझ्याकडं राह राहत राहत असलेल्याचे पुरावे आहेत.
ठीक आहे.
तुमच्यावरती नोंदणी केलेली आहे.